नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की आरोग्य विभागाच्या कोण प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेले आहे, ते कोणत्या पोस्ट आहे, ते कोणातर्फे एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे आणि ते एक्झाम कधी होणार आहे, आपण हे सगळं सगळं बघूया. ठीक आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, आपल्याकडे आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये MPW, स्वच्छता निरीक्षक, ANM, GNM, staff nurse, औषध निर्माता, लॅब टेक्निशियन या सगळ्या एक्झामच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात आणि त्या बॅचेसमध्ये आपण तांत्रिक विषयांचं सुद्धा सराव करून घेतो. तुमचा पूर्ण तांत्रिक विषयांचे बॅचेस आम्ही लेक्चर्स कंडक्ट करून घेतो. त्यामध्ये सध्या दिवाळीचा ऑफर म्हणून 2000 मध्ये या बॅचेस आहेत, ते पण पूर्ण 1 इयरच्या व्हॅलिडिटी सोबत. त्यामध्ये तुम्हाला PYQ म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट सगळं सगळं काही एकाच बॅच मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर जर तुम्हाला ह्या बॅचेस जॉईन करायचं असेल, येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला सज्ज व्हायचं असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की काय इन्फॉर्मेशन आहे ती. स्पर्धा परीक्षांचं ते हे वेळापत्रकची म्हणजे ते काय म्हणता येईल प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं होतं. त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय दिलेलं होतं की TCS कंपनीतर्फे ही एक्झाम होणार होती. ठीक आहे, त्यानंतर अभ्यासक्रम सादर मे महिन्यात झालेला होता, हा तुम्हाला पण माहिती आहे. त्यानंतर पूर्ण त्याची इन्फॉर्मेशन डिटेल मे महिन्यामध्ये झाली. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख जी येणार होती जून मध्ये, ती येणार होती पण अजूनपर्यंत आलेली नाही आहे. आणि त्यानंतर परीक्षा पण जुलैमध्ये घेणार होती, ती झालेली नाही आहे. आणि म्हणजे प्रत्येक गोष्ट 3 महिन्यांनी वाढलेली आहे. म्हणजे जर आता फक्त जसं की आता परीक्षा 6 किंवा 7 तारीख म्हणजे जून ते जुलैमध्ये घेणार होते, तर आता ऑक्टोबर आहे आणि नंतर इलेक्शन्स येणार आहेत, तर या सगळ्यांमुळे मे बी एक्झाम जानेवारीमध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. येणाऱ्या 6 महिन्यांमध्ये आपल्याला चांगला अभ्यास, एक्स्ट्रा 6 महिने जे मिळाले आहे तुम्ही त्याच्यात जास्तीत चांगला चांगला अभ्यास करू शकता. ठीक आहे, त्यांनी जसं की सपोज आता एक्झाम घेणार कधी होते, परीक्षा घेणे सातव्या महिन्यात होतं, म्हणजे जुलैमध्ये होतं, राईट, जुलैमध्ये होतं. आणि कागदपत्र पडताळणी किंवा निकाल किती 3 महिन्यांनी दाखवत होते है ना, ऑक्टोबरमध्ये. तर जर आता एक्झाम जर जानेवारीमध्ये झाली तर तुमचा रिझल्ट कधी लागेल, मार्च किंवा एप्रिलमध्ये लागेल. ठीक आहे, 26 मध्ये. ठीक आहे. आणि निवड यादी वगैरे ते परत तिथून 3 महिन्यांनी दिलाय. म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेस मे पर्यंत कंप्लीट होणार. तुम्हाला अभ्यासाला भरपूर चांगला वेळ मिळणार आहे. तुम्ही आता इथून पण तुमच्याकडे पूर्ण 3 महिने आहेत, अभ्यास अजूनही तुम्हाला करायचा असेल आणि तुम्हाला अभ्यास करताना पण कुठे काही इश्यू चालला असेल तर आपल्याकडे सेपरेट लॅब टेक्निशियन किंवा लॅब असिस्टंटच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात, फक्त एक सेपरेटली त्यांच्याच पूर्ण टेक्निकल विषयासोबत. या सरांचं झालेल्या सिलेक्शन तेच घेतात आणि त्यांचं ऑफर किती आहे? 2000 रुपये 1 इयरच्या व्हॅलिडिटी सोबत. जर तुम्हाला कोणाला पण बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्याला आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे. असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. कोणाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.